नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, आज एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येतो आहे आणि बऱ्याच दिवसापासून ज्या व्हिडिओच्या बाबत मी बोलत होतो तोच हा व्हिडिओ आहे. तो आहे दुर्गा टेकडीच्या बाबत. काही दिवसापूर्वी मी एक पोस्ट देखील टाकली होती की सी एस आर म्हणजे कॉर्पोरेट फंड शेटबाळे रिलेशनशिप. शेटबाळेंनी जी माझ्याबाबतची पोस्ट लिहिली होती त्याबाबत त्यांनी दुर्गा टेकडीच्या बाबत देखील काही चुकीच्या गोष्टी प्रसारमाध्यमांमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्यालाच एक उत्तर आहे. ह्याची पार्श्वभूमी अशी आहे की एकदा केजूबाईचा बंधारा फेसाळलेला होता आणि मी त्या ठिकाणी होतो. तिथे मला शेटबाळेंचा फोन आला की प्रशांत, एकदा येऊन तू दुर्गा टेकडीला एक प्रोजेक्ट करतोय, तो प्रोजेक्ट येऊन बघून जा. त्यावेळेस त्यांना मी पहिला प्रश्न केला की सर, मी येऊन का बघायचं आहे? मी कुठली ऑथॉरिटी नाही आहे किंवा मी त्यातला तज्ज्ञ देखील नाही आहे की तुम्ही करत असलेला हा प्लांटेशनचा प्रोजेक्ट येऊन मी बघण्याचं. ते म्हणे नाही, तू एकदा ये, तू बघ, तुला पटतोय का मला ते सांग, त्याच्याबाबतचा मला फीडबॅक दे. म्हणलं ठीक आहे सर, काय हरकत नाही, मी त्याबाबत येतो. आणि त्यानंतरनं दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता दुर्गा टेकडीला मी, शेटबाळे आणि तिसरे व्यक्ती होती म्हणजे रोटरी क्लबच्या सोनाली जयंत मॅडम, हे आम्ही तिघं भेटायचं तिथं ठरलं. आणि त्याच्यानंतरनं नेहमीप्रमाणे जे शेटबाळेंना व्यवस्थित ओळखतात त्यांना माहिती आहे की ते वेळ देऊन कधीच त्या वेळेवर येत नाहीत. सकाळी सात वाजता त्यांचा फोन स्विच ऑफ लागला. मी आणि सोनाली जयंत मॅडम आम्ही तिथे भेटलो आणि मला ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायचं. त्याच्यानंतर जी मला एक लिंक सापडली की त्यांनी मला का बोलवलं, तर त्याच्या आधी काही दिवसापूर्वी आपल्याला एक माहिती भेटली होती की दुर्गा टेकडीवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये ग्लिरिसिडिया तोडला जाणार आहे आणि त्याच्याबाबत मी एक आर टी आय देखील टाकला होता आणि एक ईमेल देखील केला होता. ऑब्व्हियसली शेटबाळेंचे खूप चांगले संबंध आहेत उद्यान विभागामध्ये आणि पालिकेमध्ये, त्यामुळं तिथलं कोणीतरी त्यांनी सांगितलं की प्रशांत याबाबतची काहीतरी चौकशी करतोय, प्रॉब्लेम नको, त्यामुळं त्याला तुम्ही थोडंसं सांभाळून घ्या. या उद्देशाने सरांनी मला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायचा प्रयत्न केला. म्हटलं ठीक आहे. आम्ही जेव्हा तिथे शेटबाळे सर आले नव्हते, त्यामुळं आम्ही मी आणि सोनाली मॅडम आम्ही तिथं भेटलो. त्यांना त्यांच्याकडून तो प्रोजेक्ट सगळा समजून घेतला. त्यांनी सांगितलं की आम्ही हा सी एस आरमधनं प्रोजेक्ट करतोय. मी पहिल्यांदा त्यासाठीच एक ऑब्जेक्शन घेतलं की म्हणलं पालिकेच्या हद्दीमध्ये सी एस आर का वापरताय, पहिली गोष्ट त्याचा एक रिझन आहे आणि त्याचं रिझन असं आहे की पालिका वृक्ष कायद्याअंतर्गत एक स्पेशल टॅक्स घेतात, त्याला ट्री टॅक्स म्हणतात आणि तो एक टक्का मॅक्झिमम घ्यायला कायद्याने त्यांना मुभा दिलेली आहे. असं असताना देखील पालिका अडीच ते तीन टक्के हा ट्री टॅक्स घेते आणि तो खर्च देखील केला जात नाही. त्यामुळे मुबलक अमाऊंटमध्ये पैसा असताना देखील याच्यामध्ये सी एस आर का वापरला जातोय हे एक गूढ आहे.
दुसरी गोष्ट, तो पैसा रोटरी स्वतः टाकणार नव्हतं. जी मला त्यावेळेसची मॅडमनी माहिती दिली होती त्याच्याप्रमाणे एक कुठली तरी थर्ड पार्टी कंपनी होती, ती त्याच्यामध्ये चाळीस लाख रुपये टाकणार होती आणि तिथं तो प्रोजेक्ट होणार होता. मी तेव्हा त्या प्रोजेक्टचे डिटेल्स त्यांना विचारले तर त्यांनी सांगितलं की आम्ही हजार प्रकारची हजार झाडं लावणार आहे, अडीचशे प्रकारची, म्हणजे प्रत्येक प्रकारची चार चार आम्ही झाडं तिथं लावणार आहे. माझा पहिला प्रश्न त्यांना तेच होता की हजार झाडं लावायसाठी चाळीस लाख, जी आता कॉस्ट मला नंतर शेटबाळींनी जी सांगितली ते पंचेचाळीस लाख, म्हणजे साडेचार हजार रुपये एका झाडाला का लागतं? तर त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये रोपांचा खर्च आहे, त्याच्यामध्ये दोन वर्षाचा मेंटेनन्सचा खर्च आहे, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये माहिती देणार आम्ही त्या झाडांची काय माहिती आहे. मी देखील प्लांटेशन्समध्ये अनेक दिवसापासून काम करतो आणि त्यांना सांगितलं की हा प्रोजेक्ट जास्तीत जास्त पाच ते दहा लाख रुपयेमध्ये होण्यासारखा आहे, त्यामुळं तुम्ही ह्याच्यामध्ये सी एस आर आणून ह्याच्यामध्ये पैसे वाया घालवण्यापेक्षा हा पालिकेच्या माध्यमातून होऊ शकतो. ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी होती की ह्याच्यामध्ये जे कन्सल्टंट आहे ते कन्सल्टंटला जवळपास सहा लाख रुपये कन्सल्टिंग फी देणार होती. आता स्वतः शेटबाळे हे वनस्पती तज्ज्ञ स्वतःला समज म्हणतात, त्यानंतर त्यांच्याकडे ढोले सरांसारखा एक रि काय म्हणू शकतो एक युजफुल रिसोर्स आहे. त्याबाबत अनेक पर्यावरणामधली झाडांमधली तज्ज्ञ मंडळी त्यांच्याकडे आहे, तरी देखील सहा लाख रुपये देऊन कन्सल्टंट नेमावं लागतो ही एक, आणि तेही अडीचशे प्रकारची झाडे चार चार झाडे एका ठिकाणी लावण्यासाठी म्हणून आपल्याला ते लागतं, ही एक आश्चर्याचीच गोष्ट होती. आणि त्याच्यातनं दुसरी गोष्ट त्यांना सांगितली की सी एस आरमध्ये जी नॉर्मल प्रोसेस चालते ती अशी असते की प्रोजेक्टच्या कॉस्ट ह्या मोठं वाढवल्या जातात. सपोज ही चाळीस लाखाची जर कॉस्ट असेल तर ही चाळीस लाखाच्या कॉस्टमधले अर्धे पैसे हे कंपनीला परत जातात, ठीक आहे. त्याच्यानंतर जे काही मध्ये मिडलमॅन्स असतात त्या मिडलमॅन्सला काही पैसे दिले जातात आणि उरलेल्या ह्याच्यामध्ये तो प्रोजेक्ट होतो. हे नॉर्मल सी एस आरमध्ये जे आता चालू आहे हे तुम्हाला मी सांगितलं. इथं झालं असेल, होणार होतं माहीत नाही, पण एक आहे. पण एकंदरीत जर कॉस्ट बघितलं त्याच्यामध्ये शंकेला खूप वाव आहे. तर ती गोष्ट झाली. दुसरी गोष्ट ऑब्जेक्शनेबल होती त्याच्यामध्ये की तिथं जो ग्लेरिसिडिया तोडला जाणार होता, मी त्यांना विचारलं की हा ग्लेरिसिडिया कसा तोडला जाणार आहे, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी हा अप्रूट करणार आहे. मग सहा लाख रुपयाचा कन्सल्टंट देऊन जर ग्लेरिसिडिया अप्रूट करून त्याच्यामध्ये जर सॉईल इरोजन होणार असेल, त्याच्याबाबतचा देखील एक सेपरेट व्हिडिओ मी करणार आहे, ठीक आहे, की ग्लिरिसिडियाच्या बाबत काय झालं पाहिजे. पण त्यामुळे ते सांगितलं की ग्लिरिसिडियाचं जे लाकूड आहे त्या लाकडातनं मिळणाऱ्या उत्पन्नामधनं देखील हा प्रोजेक्ट होऊ शकतो. किंवा शेटबाळेंना तेव्हाही एक ऑप्शन दिलं होतं की तेव्हा फेब्रुवारी मार्चचा महिना होता आणि त्यांना सांगितलं की आता पालिकेचं पार्टिसिपेटरी बजेट येत आहे आणि त्या पार्टिसिपेटरी बजेटमध्ये नागरिकांना दहा लाखापर्यंतच्या प्रपोजल्स देण्याचं त्याच्यामध्ये प्रोव्हिजन्स आहेत. तर आपण आयुक्तांकडे जाऊया, तुमचा हा प्रोजेक्ट खूप चांगला आहे, आपण हा पालिकेच्या माध्यमातून करूया आणि आपण पार्टिसिपेटरी बजेटमधनं हा करूया, आपल्याला सी एस आरची काहीच गरज नाही. तर त्यांनी त्यामध्ये त्याला एक रिक्वेस्ट केली, कमीत कमी प्रशांत त्या कन्सल्टंटचे पैसे तर तू देऊ देशील का रे? मी म्हटलं काहीच गरज नाही ना, का कन्सल्टंटचे पैसे तुम्हाला द्यायचे? सहा लाख रुपये हे कन्सल्टंटचे पैसे. आता ते कन्सल्टंट पण कोण होतं, तीही माझी चांगली मैत्रीणच आहे, पण ठीक आहे जाऊ दे, त्याच्यात काही पडण्यात अर्थ नाही. पण हा कन्सल्टंटला सहा लाख रुपये जाणार होते. आता एकंदरीत बघितलं, ढोले सर वर्षाला लाखो रोपं फ्री ऑफ कॉस्ट वाटतात. देवराई फाउंडेशन आणि शेटबाळे सर त्याच्यामध्ये विश्वस्त असं असताना देखील रोपं बाहेर खरेदी करायला लागतात. हे देखील एक खूप मोठं गोष्ट आहे. आणि पंचेचाळीस लाख रुपये तिथे हे करून तो प्रोजेक्ट केला जातो. त्यामुळे त्याच्यामध्ये काय गडबडी आणि काय होणार होतं माहिती, आणि हीच कुठेतरी गोष्ट त्यांना लागली. त्याच्यानंतर त्यांनी संपर्क कम्प्लिटली तोडला आणि लोकांमध्ये एक चुकीचा मेसेज असा द्यायला चालू केला की प्रशांत ह्या खूप सुंदर प्रोजेक्टला विरोध करतोय. त्यांनी त्या पोस्टमध्ये देखील तसंच टाकलंय की ह्याला हा प्रोजेक्ट होऊ द्यायचा नव्हता, तो दीड करोडचा प्रोजेक्ट होता, आता तो चाळीस पंचेचाळीस लाखामध्ये आम्ही बसवणार होता. हजारो लाखो झाडं लावली गेलेली आहेत. कोणी दाखवावं की हजार झाडं लावण्यासाठी पंचेचाळीस लाख रुपये खर्च झालाय. मी तर म्हणतो की मियावाकीसारखं खर्चिक प्रोजेक्टमध्ये देखील एवढा पैसा खर्च केला जात नाही. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात जी महत्त्वाची गोष्ट होती आणि ती म्हणजे अशी होती की शेटबाळे सरांचं त्या पोस्टमध्ये अजून एक म्हणणं होतं की पालिका एवढे पैसेच देत नाही, आपण त्यांच्या पाठीमागे लागायला का कशाला पाहिजे, आपण आपण प्रोजेक्ट करू शकतो. तर त्यांच्याच माहितीसाठी किंवा ते देखील त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील, आत्ताच पालिका बायोडायव्हर्सिटी पार्कसाठी शंभर करोड रुपये खर्च करते. शेटबाळे ऐका, शंभर करोड रुपये पालिका खर्च करते. आता ऑन डॉक्युमेंट्स मी जे आर टी आयमधनं माहिती काढली किंवा काढली ते आत्ता काही सांगू द्या, आम्ही तिथं सोन्याच्या विटा बसवणार होतो, चांदीच्या विटा बसवणार होतो किंवा माणिक हिरे मोती त्याला लावणार होतो, असं काही होणार नव्हतं. ह्या प्रोजेक्टचं जो प्रपोजल होतं ते माझ्याकडे आर टी आयमध्ये उपलब्ध आहे, त्यामुळे तिथे काय होणार होतं आणि काय नव्हतं हे मला चांगलं माहिती आहे. पंचेचाळीस लाख रुपये ही एस्केलेटेड कॉस्ट होती ऑब्व्हियसली ह्या कॉर्पोरेट कंपन्यात. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे धनंजय शेटबाळे हे कुठलेही पर्यावरणप्रेमी असण्याच्या आधी ते एक इंडस्ट्रिलिस्ट आहेत, त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये खूप चांगले आहेत आणि ह्या इंडस्ट्रीजना एन्व्हायरमेंट क्लिअरन्सेस आणि ह्या सगळ्या गोष्टी पालिकेकडनं पाहिजे असतात. मग त्यामध्ये कोणीतरी मध्यस्थी पाहिजे असतो आणि पालिकेला काय तर फुकटचा पैसा आणि कष्ट करणारे लोक भेटले तर त्यांचं कामच संपलं. पण वृक्ष कायद्यामध्ये हे त्यांची जबाबदारी दिलेली आणि त्यामुळेच आपण त्यांना म्हणत होतो की हा प्रोजेक्ट आपण पालिकेच्या मार्फत करूया. आता ह्याच्यामध्ये राहिला प्रश्न तो म्हणजे की कोणत्या कंपनीचा पैसा ह्याच्यामध्ये यूज करणार आहे, कारण ह्याच्या आधी देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने अनेक कंपन्यांना थोडक्यात ब्लॅकमेल करून त्यांच्याकडनं जे सर्टिफिकेशन्स जातं किंवा त्यांच्याकडनं जे क्लिअरन्सेस भेटतात त्याच्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये प्लांटेशन्स करायला लावलेले आहेत. मग आपण ट्री सेस का घेतोय? त्यामुळं व्हिडिओच्या शेवटी फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, सी एस आरच्या माध्यमातून खूप मोठा भ्रष्टाचार चालू आहे. शेटबाळनी केला का नाही केला हे माझ्याकडे आत्ता पुरावे नाही, त्यामुळे मी ते आरोप करणार नाही. मी हे त्या दिवशी देखील त्यांना बोललो. पण सी एस आर हे आर टी आयच्या अंडर येत नाही, तिथे काय होतं ते कोणी विचारू शकत नाही आणि पैसा खर्च करायला खूप मोठी मुभा भेटते. कंपन्यांचा स्वार्थ देखील निघतो, पालिकेचं सगळं कामही वाचतं आणि जे काही मिडलमन्स असतात त्याच्यामध्ये ह्यांचं निभावून होतं. दिघीच्या प्रोजेक्टमध्ये देखील ह्यांची मध्यस्थी होती, ऑन पेपर कुठेही नव्हते हे शेटबाळे. त्याच्यानंतरनं या प्रोजेक्टमध्ये देखील ते कुठेही नव्हते आणि शंभर टक्के बायोडायव्हर्सिटी पार्कमध्ये देखील ते असतील, पण ते ऑन पेपर कुठेच नाहीत. त्यामुळं हा व्हिडिओ बनवण्याचं एकमेव कारण असं आहे की आम्ही फसलो, तुम्ही फसू नका. धन्यवाद.